हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं आणि मी दाखवलं पण होतं, क्रेडिट कार्ड आलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर पण माझ्याकडे simply save credit credit card होतं आणि प्लॅटिनमचं होतं. आणि आता आलेलं होतं मला इलाईट चालतं, प्रायमरीचं पण आहे, प्रायमरीचं पण आहे त्यात. तर मला इलाईट चालतं ते आता. पण त्याचं चार्जेस ऐकून ना मला असं टेन्शन आलं ना, मी आत्ता पण खूप टेन्शनमध्ये आहे. बघू शकता तुम्ही की काल बँकेत जाऊन एस बी आयमध्ये इन्क्वायरी केली की ह्याचे चार्जेस किती आहेत. त्यांनी सांगितलं साडेसहा हजार. त्यांनी अगोदर सांगितलं होतं पाच हजार. आणि त्यांचं काय मला फोन करायच्या वेळेस मला काय बोलणं म्हणजे कळलंच नाही. ते हिंदीमध्ये बोलत होते की एस बी आय ऑफिसमधनं, त्यांचं ऑफिस मुंबईला दिल्लीला असेल तिकडून ते बोलत होते. तर त्यांना मी नको म्हटलं होतं, तरी पण त्यांनी पहिलं माझं सिम्पली कार्ड ब्लॉक केलं आणि हे पाठवलं. आणि पहिल्या कार्डला वर्षाचे चार्जेस होते पाचशे रुपये आणि आल्या आल्या पण पाचशे रुपये कट होतात. ह्याचे त्यांनी सांगितलं चार हजार नऊशे नव्याण्णव, पण बँकेत गेल्यावर कळलं की ह्याचे चार्जेस आहेत साडे सॉरी साडेसहा हजार रुपये ह्याचे चार्जेस आहेत. आता आपण जर ते कार्ड ओपन केलं तर ते कार्ड ना ओपन केल्यावर चार्जेस प पडत नाहीत, पण ते कार्ड जर आपण नाही का लिंक केलं तर ते कार्ड यूज करायला लागलं की सुरुवातीला आपलं ते साडेसहा हजार जाणार. आणि लिमिट तेवढंच आहे, जे सिम्पली सेवला लिमिट होतं ते ह्याला लिमिट तेवढंच आहे. मग उगाच कशाला कशाला मोठेपणा म्हणून कार्ड ते, मग नको म्हणलं मोठेपणा म्हणून कार्ड, म्हणून मी त्याच्यामुळं टेन्शनमध्ये आहे. मग काल जाऊन बँकेत इन्क्वायरी केलं, पाहिलं की ते कार्डचं काय फायदे काय तोटे आहेत. तर ते काय म्हणले, कार्ड काय नाही सेमच आहे, फक्त ह्याला चार्जेस जास्त आहेत, लिमिट पण तेवढंच येणार आहे. प्रायमरीला जास्त लिमिट असतं, ह्याला लिमिट तेवढंच इलाईटला आणि सिम्पली सेवला तेवढंच लिमिट आहे. फक्त ह्याचं साडेसहा हजार रुपये चार्जेस आहेत आणि इलाईटचे आणि सिम्पली सेवचे प्लॅटिनमचे आहेत पाचशे रुपये. मग ते माझ्यासारख्याला तेवढंच बसा. ते पण मला कशामुळं भेटले, माझ्या बिझनेस म्हणजे शिलाईमुळं भेटलेलं आहे. का तर बायका बऱ्याच बायका फोनवर, म्हणजे मी तिकडं पण राहायला होते ना फ्लॅटमध्ये, तर त्या फोनवरच हे करायच्या, ट्रान्झॅक्शन करायच्या ब्लाऊज शिवलेले. तर मी डिझायनर पण ब्लाऊज शिवते, तुम्ही जसं म्हणाल तसा तसं ब्लाऊज शिवते, असं साधे शिवत नाही. कटोरी शिवते, फोरटक शिवते, बोटनिक शिवते आणि प्रिन्स कट पण शिवते मी ब्लाऊज. आणि डिझाईन तुम्ही म्हणाल तसा डिझाईन शिवते, फक्त डिझाईनचे चार्जेस थोडेसे जास्त असतात. त्याच्यामुळं एका एका बायकांचं तर ब्लाऊज मी असं शिवलेलं आहेत की त्यांनी त्यांना डिझाईन काढायची आहे, पण त्यांना ॲक्च्युलीमध्ये कुठली डिझाईन काढायची ती कळत नाही. तर ते मी स्वतः शिवलेले आहे डिझाईन आणि त्यांना खूप आवडलेले आहे. त्याचे चार्जेस पण त्यांनी दिलेले आहेत, बाहीला म्हणा, पाठीमागं म्हणा, गळ्याला पाठीमागच्या, माझ्या स्वतःच्या मनाने. मग त्याचे चार्जेस जास्त असतात, थोडं पन्नास शंभरने वाढलेले असतात.
तर त्याच्यामुळे ते बिझनेस अकाउंटमुळं मला, आणि तुम्हाला वाटत असेल की ताई तू जॉब पण करत नाही, हां मी जॉब करत नाही, पण माझं मी तीन चार वर्षापासून चार चार पाच वर्ष झालं मी हे शिवते, ब्लाऊज शिवते, मी शिलाई करते. बिझनेस उलट जॉबपेक्षा बिझनेस कधीही चांगला ना, त्याच्यावरती मला ते भेटले. आणि मी शॉप ॲक्ट पण काढलेला आहे माझ्या याचं शिलाई मशीनचं. आणि बोर्ड लावायला काही इथं जागा नाही, का तर आमच्या इथं इंदापूर रोडला स्वतःच्या जागा आहेत आणि असं नाही का बोर्ड असल्यासारखे मग कस्टमर कुठे येणार ना, त्याच्यामुळं. आणि एकतर मी इथं वैतागली, का तर माझे एकतर घरात कसा खेळखंडोबा चालला आहे आमच्या आम्हालाच माहिती आहे, आणि त्यातमध्ये ते कार्डचं टेन्शन. मला खूप आनंद झाला होता सुरुवातीला की म्हणलं चार्जेस तेवढंच असणार आहे, फक्त लिमिट वाढवून येणार आहे, चांगलं ना. मग ते उगाच मग बँकेत गेल्यावर कळलं की चार्जेस ह्याच्यापेक्षा म्हणजे जास्त डबली टिबलीनेच आपण शंभर टक्क्यातलं ह्यात पाच टक्के चार्जेस भरत होतो, त्याच पंच्याण्णव टक्के त्या कार्डचं इलाईटचं भरायचं. त्याच्यामुळं मी नको म्हणलं, नाहीतर हे पहिलं पण कॅन्सल करा म्हणलं. तर मग ते पहिलंच चालू ठेवायचे. तर अठरा तारखेला ते पहिलंवालंच ते ब्लॉक केलं होतं ना, तेच येणार आहे. हे ब्लॉक केलेलं आहे नवीन आलेलं, नको म्हटलं ते मला, का तर आपण तेवढी शॉपिंग करत नाही काय नाही. फक्त पेमेंट जर लेट झालं तरच फक्त किराणा मालाची कमी पडते, तर तेच फक्त आम्ही हे करतो. आणि पेट्रोल वगैरे टाकायचं असेल तर दुसरं कशाचं नाही, का तर आमचं महिन्याचं पेमेंट आहे. मग ते क्रेडिट कार्ड बरं पड पडतं. आणि क्रेडिट कार्ड असणं पण चांगलं आहे, का तर कुठं बाहेर वगैरे गेलो तर आपल्याकडं कॅश नसलं तर आपण ते क्रेडिट कार्ड यूज करू शकतो. पण ज्याची जशी परिस्थिती असेल असेल त्याप्रमाणे ते यूज करू शकता. आता माझी तर काही एवढी मोठी परिस्थिती नाही की त्यांनी लिमिट दिलेलं ते महिन्याला मी सगळं उडवावं. माझी परिस्थिती अशी आहे की मी एका महिन्यात जास्त दोन तीन तीन ते चार हजाराची किराणा माल आणि तेवढंच ते खरेदी करू शकते, मी दुसरी जास्त खरेदी करू शकत नाही. का तर आपण जर खरेदी केली तर त्यांनी ते लिमिट दिलेलं असतं, त्यांनी ते पैसे पाठवलेले असतात क्रेडिट कार्ड हे यूज करा म्हणून, आपण तेवढं खरेदी करू शकत नाही ना, का तर आपली परिस्थिती तशी नाही, माझी परिस्थिती तशी नाही. जेवढं मी आणि ते आता जरी खर्च केले तरी पुढच्या महिन्यात आपल्याला ती चुकलेलं नाही भरायचं, ते भरावंच लागतं, ते पैसे खर्च केलेलं भरावं लागतं, ते आपल्या नावावर पडतात पैसे. त्याच्यामुळं मी जास्त यूज पण करत नाही. पण असं वाटतं की कुठंतरी बाहेर बिहेर गेलं तर असावं, आणि नाही का आपलं महिन्याचं पेमेंट आहे, किराणा माल वगैरे संपलं किंवा पेट्रोल संपलं तर ते आपलं क्रेडिट कार्ड ते चांगलं आहे.
त्याच्यामुळं नाहीतर आलं तर त्यावेळेस मला लय खूप आनंद झाला होता, का तर तुम्ही बघितलं होतं की त्याचं पॅकिंग एवढं सुंदर होतं ना, खूप सुंदर होतं पॅकिंग. आणि त्याच्यावर लिहिलं पण तुम्ही पाच हजाराची खरेदी फ्रीमध्ये करू शकता. तर म्हणलं इकडं पाच हजाराची खरेदी करायची आणि इकडं सहा हजार साडेसहा हजार कुठनं आणू मी, त्याच्यामुळं नको म्हटलं. मग त्यांना काल जाऊन ते कॅन्सल करायला लावलं. मग दुसरं आहे म्हणलं पाचशे रुपये वर्षाला असतात त्याचे नाही का चार्जेस, तेच आपलं राहू दे रेग्युलर, नाही तर नको म्हणलं मला क्रेडिट कार्ड. खूप जणांना क्रेडिट कार्ड घ्यायचं असतं, आवडतं का तर ते काही पण हप्त्यावर घेऊ शकतात, फोन घेऊ शकतात, फ्रीज, टी व्ही काही घेऊ शक म्हणजे शकतात, किंवा आपण कपडे घेऊ शकतो, किराणा माल भरू शकतो. पण ते ते हप्त्यावर हप्त्यावर घेतलं तरी वर्षे दोन वर्षे हप्तं चालतात त्याचं, म्हणून नको वाटतं. आता आपण जरी किराणा माल घेतला तीन चार हजाराचा तर ते आपण दोन टप्प्यात भरू शकतो. तर मी जास्त काही यूज करत नाही कार्ड. यूज केलं तर ते पैसे भरणं काय आपल्याला ते चुकलेलं नाही, ते भरावंच लागतात. पण ते मी म्हणलं कुठं बाहेर गावी गेले तर ते सेफ आहे, त्याच्यासाठी मी घेतलं होतं. आणि मी स्वतःहून काही मागवलं नव्हतं, का तर आपली परिस्थिती तशी नाही. पण ते माझ्या बिझनेस अकाउंटमुळं आणि मी शिलाई म्हणजे बिझनेस अकाउंट आहे ना माझं, शिलाई करते, त्याच्यामुळं ते बायकांनी मला फोनपेवर ट्रान्सफर केलेले होते त्यांचे पैसे, आणि ते अजूनही करतात. कवचितच बायका असे कॅशमध्ये देतात, नाही तर त्या फोनपेवरच मला ते देतात मला. त्याच्यामुळं ते मला कार्ड वापर झालं होतं. आणि माझं अकाउंट आहे नाही का, एस बी आयमध्ये अकाउंट आहे, त्याच्यामुळे ते कार्ड मला वापर झालं होतं एस बी आयकडनं. सिम्पली असलं तरच घेणार आहे, नाहीतर नाही. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आणि ते कार्ड मुळात मला वापरायचं माहिती झालं एका वर्षामध्ये, कसं यूज करायचं कसं नाही ते, की आपण किती खर्च केला पाहिजे किती नाही, की नाही तर त्यांनी पैसे हे लिमिट पाठवले दहा हजार वीस हजार पन्नास हजार साठ हजार, ते सगळंच खर्च करायचं, तसं नाही. का तर ते पुढच्या महिन्यात आपल्याला द्यावंच लागणार आहेत ना ते पैसे. आणि ते आपण सगळं खर्च केले ना आपण नाही भरलं तर आपल्यावर कारवाई होती. त्याच्यामुळं फक्त मुलांसाठी आपलं ते चांगलं आहे की घरात किराणा वगैरे कुठं बाहेर बिहेर गेलं आपल्याकडं नसले पैसे तर ते ते यूज करायला बरं आहे आपलं, असं बरं वाटतं. पण ती तुम्हाला दाखवते परत एकदा की हे कार्ड पॅकिंग, हे पॅकिंग एवढं जबरदस्त आहे ना, पॅकिंग बघूनच माणूस हे होते अर्ध निम्म. बघा पॅकिंग कसलं आहे, काय आलं असेल काय आलं असेल, मला पण तसंच वाटतं. मला तर वाटलं प्ले बटन आलंय काय.
एवढं सुंदर पॅकिंग आहे. तीन चार पॅकिंग, ह्याच्यावरती पण एक पॅकिंग होतं, मी ओपन केले नंतर हे पण पॅकिंग आहे, ह्याच्या आत पण आहे, त्याच्या आत पण आणखीन पॅकिंग आहे आणि त्याच्यात पुस्तक आहे. आपली काही परिस्थिती नाही तेवढं ते क्रेडिट कार्ड यूज करायचे आणि एवढं चार्जेस भरायचे, का तर ते साडेसहा हजार रुपये चार्जेस असतात ना वर्षाला. तेच मला वाटते वर्षभर माझ्या अकाउंटमध्ये तेवढं असतील, येत असतील वर्षात साडेसहा हजार अकाउंटमध्ये तेवढेच पैसे असतील, साडेसहा हजार वर्षभरात तेवढे जमा होत असतील मला असं वाटते. का तर ब्लाऊजचे येतात बरं का, पण ते खर्च होतात ना घरात, आता मुलं आहेत, संसार आहे, त्याच्यामुळं खर्च होतात. मग माझ्या अकाउंटमध्ये तेवढं पण असतील का नाही सांगता येत नाही. फक्त ते कार्ड भेटले मला, ते सांगायचे बड्या बऱ्याच लेडीजला की ते कार्ड फक्त मला भेटलेलं आहे माझ्या फक्त शिलाई मशीनमुळं भेटलेलं आहे मला. शिलाई मशीनचं माझं राजश्री टेलर्स म्हणून माझं अकाउंट आहे, म्हणजे त्या बिझनेसचं नाव आहे. आणि ते बोर्ड लावलं असतं का तर आपण रोडला असतो तर बिझनेस लावलेला आहे. एक तर आपण राहतो गल्लीत आणि ते एवढं एवढूसा रस्ता आहे, त्यातनं कुठं कस्टमर येणार. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मुळात मी शॉपेक पण काढलेला आहे माझ्या अकाउंटचं आणि नाव पण दिलेलं आहे त्या शॉपेकला. शॉपेक आणि लायसन पण काढलेलं आहे माझ्या मशीनचं, मी शिलाई मशीनचं लायसन पण आहे माझ्याकडे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आणि मला सांगायचे जे क्रेडिट कार्ड घेतात ना त्यांनी विचार करून घ्या. सिम्पली एकदम बेस्ट आहे, सिम्पली प्लेटिनम. तर बाकीचं घेऊ नका, प्रायमरी किंवा इलायटी असं घेऊच नका, खूप चार्जेस असेल तर घेऊच नका. कसं वाटलं? आता प्रत्येक बँकेचे वेगळे वेगळे रूल्स असतात, कार्ड वेगळं वेगळं असतं, क्रेडिट कार्ड असतं, क्रेडिट कार्ड असतं पण ते वेगळे वेगळे त्यांना हे असतात, नियम अटी असतात. आता माझं आहे एस बी आयचं म्हणून मला तेच माहिती आहे, मला दुसरं माहिती नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. सपोर्ट करा माझ्या चॅनलला. किती दिवस झालं आताशी तीन हजार आठशे फक्त सबस्क्राईब झालेले आहेत. Bye friends.